मित्रांनो बघू शकताय, कमी तेलात कमी वेळात झटपट होणारी आणि मुलांना प्रचंड आवडणारी पालक पनीर. नमस्कार मित्रांनो, आज बनवते पालक पनीर एक वेगळ्या अंदाजामध्ये. पालक मी हा बॉईल करून घेतलेला आहे. पालक बॉईल करतानाच त्याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण टाकली होती. लसूण एकच टाकली होती. त्याच्यासाठी साहित्य घेतलं आहे मी. पनीर घेतलं आहे एक तुकडा, घरगुती मसाला चवीनुसार चवीनुसार मीठ घेतलं आहे, थोडी लसूण घेतली आहे, दोन मिरच्या घेतल्या आहेत, एक टॅमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे. तर अगोदर काय करते, लसूण आणि मिरची टेचून घेते आहे. लसूण आणि मिरची छान टेचून झालेली आहे. अगोदर आहे ना कांदा आणि टॅमॅटो कापून घेते. थोडंसं तेल टाकते. तेल गरम होत आलेलं आहे, पनीर टाकते आणि हा पनीरचा तुकडा आहे ना तो मी फ्राय करून घेणार आहे. पनीर बघा आपलं छान फ्राय झालेलं आहे, काढून घेते. पाण्यामध्ये टाकणार आहे. तेल थोडंसं जास्त आहे ते काढून घेते. पनीर तळण्यासाठी मी तेल थोडंसं जास्त वापरलं होतं. तेल बघा छान तापलेलं आहे. अगोदर आहे ना याच्यामध्ये मी हिंग टाकते. कांदा जो बारीक करून घेतलाय तो कांदा टाकते. कांदा लालसर झालेला आहे, टॅमॅटो टाकते. आणि लसूण मी टेचून घेतली आहे ना ती टाकते. चवीनुसार घेतलेलं मीठ आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकताय. घरगुती मसाला टाकते आता.
आता पालकची प्युरी करून घेतली होती ना, ती टाकते याच्यामध्ये. आता याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते. मिक्सरचं भांडं धुतलेलं म्हणजे आपलं काहीच वेस्ट जाणार नाही. म्हणजे मी पनीर पाण्यामध्ये टाकलं होतं ना, तेव्हा किती छान सॉफ्ट झालेलं आहे. आता मी ते किसून घेते. मग आपला पालक सुद्धा किती छान तयार झालेला आहे. आणि आता जे मी पनीर किसून घेतलंय ना, ते पनीर याच्यामध्ये टाकतेय. मित्रांनो, काय असतं ना, मुलं पालक खात नाहीत, त्यातला पनीर खातात. म्हणून असा पनीर किसून टाकला ना की बरोबर मुलांच्या पोटामध्ये भाजी जाते. आपली भाजी लगभग तयारच झालेली आहे. पाच मिनिटं ठेवणार आहे गॅसवर आणि गॅस बंद करून टाकणार आहे. बघा, ही झटपट होणारी पालक पनीर आणि एका वेगळ्या अंदाजामध्ये. बंद करते आता. मित्रांनो, झटपट होणारा आणि सोप्या पद्धतीने पालक पनीर. पण पनीर कुठे दिसत नाहीये आणि पालक दिसतोय, पण मुलं हा पालक पनीर आवडीने खातील ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.